Good morning student, welcome to my channel ICIC coaching classes मी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, मी आपणास शिकवत आहे how to speak in English. इंग्लिशमध्ये कसं बोलावं यासाठी छोटे छोटे वाक्य देत आहे. त्या वाक्याची तुम्ही चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करा. आजच्या प्रॅक्टिस सेशनमधलं पहिलं वाक्य आहे, तू काय चाललंय ते समजून घे. तू काय चाललं ते समजून घे. Try to understand what's going on. Try to understand what's going on. Try to understand what's going on. तू समजून घे काय चाललंय ते. काय चाललंय ते तू समजून घे. Try to understand what's going on. मला आता कुठेही जायचं नाही. मला आता कुठेही जायचं नाही. मला आता कुठेही जायचं नाही. I don't want to go anywhere now. I don't want to go to anywhere now. मला आता कुठेही जायचं नाही. नंबर 3, हे बरोबर वाटत नाही. हे बरोबर वाटत नाही. हे बरोबर वाटत नाही. हे बरोबर वाटत नाही. I don't feel this right. I don't feel this right. I don't feel this right.
मला त्याचा स्वभाव आवडत नाही. मला त्याचा स्वभाव आवडत नाही. मला त्याचा स्वभाव आवडत नाही. I don't like his nature. I don't like his nature. I don't like his nature. मला हे पूर्ण करायचं आहे. मला हे पूर्ण करायचे आहे. मला हे पूर्ण करायचे आहे. I want to finish this. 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 Number 6. मला बसून बोलायचं आहे. मला बसून बोलायचं आहे. मला बसून बोलायचं आहे. I want to sit and talk. I want to sit and talk. I want to sit and talk. मला बसून बोलायचं आहे. नंबर 7. मी हे आधीच सांगितलं होतं. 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 I had already said this. I had already said this. Said this. I had already said this. Said this. मी हे आधीच सांगितलं होतं. नंबर 8. तू हे काय केलंस? तू हे काय केलंस? तू हे काय केलंस? How did you do this? How did you do this? How did you do this? तू हे का केलंस?
तू नेहमी माझा आधार असतोस. तू नेहमी माझा आधार असतोस. तू नेहमी माझा आधार असतोस. You are always my support. You always my support. You always my support. तू माझा नेहमी आधार असतोस. लास्ट, तू माझ्यासाठी वेळ काढलास. तू माझ्यासाठी वेळ काढलास. You made a time for me. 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 तू माझ्यासाठी वेळ काढलास. या सर्व वाक्यांची तुम्ही चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करा. या व्हिडिओला जास्तीत जास्त आपल्या मित्रांना, नातेवाईकांना शेअर करा, लाईक करा आणि जे नवीन बघत असतील त्यांनी सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहा, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. Thanks for watching.